माझा बा, माझा बा शेती करतोया, घालून फाटकं धोतर आणि अंगरखा शेतात राब राब राबतोया. माझा बा, माझा बा शेती करतोया. कधी तर फळ मिळेल, कधी तर फळ मिळेल या आशेनं घाम गाळतोया, बिना चप्पल रान तुडवतोया. माझा बा, माझा बा शेतात राब राब राबतोया. डोळ्यात आस धरून वरुण राजाकडं पाहतोया, डोळ्यात आस धरून वरुण राजाकडं पाहतोया. कधी बरसल त्याची वाट बघतोया, कधी बरसल त्याची वाट बघतोया. जुंपून बैलजोडी जमीन कसतोया, जुंपून बैलजोडी जमीन कसतोया. माझा बा शेतात राब राब राबतोया, माझा बा शेतात राब राब राबतोया. पोटाला दोन घास मिठासंग गिळतोया, पोटाला दोन घास मिठासंग गिळतोया. अर्धपोटी उपाशी राहून धरणी मातेची सेवा करतोया, अर्धपोटी उपाशी राहून धरणी मातेची सेवा करतोया. माझा बा, माझा बा शेतात राब राब राबतोया. आज ना उद्या चांगलं दिस येतील, आज ना उद्या चांगलं दिस येतील या आशेनं जगतोया. आज ना उद्या चांगलं दिस येतील या आशेनं जगतोया. माझा बा, माझा बा शेतात राब राब राबतोया, माझा बा, माझा बा शेतात राब राब राबतोया. दरवर्षी निघल त्या पिकातून सावकाराचं कर्ज फेडतोया, दरवर्षी निघल त्या पिकातून सावकाराचं कर्ज फेडतोया. सावकाराचं कर्ज फेडण्यासाठी शेतात राब राब राबतोया, सावकाराचं कर्ज फेडण्यासाठी शेतात राब राब राबतोया. जीवाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न करतोया, जीवाला कंटाळून आत्महत्याचा प्रयत्न करतोया. कशासाठी मरायचा हा विचार करून पुन्हा सावरतोया, कशासाठी मरायचा हा विचार करून पुन्हा सावरतोया. माझा बा, माझा बा शेतात राब राब राबतोया, माझा बा, माझा बा शेतात राब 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 राबतोया.